31st celebration बाजूला ठेवून संपूर्ण देशाचं लक्ष काल मोदींच्या भाषणावर लक्ष लावून होतं. नववर्षाच्या पूर्वसंध्येला भाषण करताना मोदींनी काळ्या पैशांबद्दल मात्र मौन बाळगलं. दरम्यान भाषणाच्या दरम्यान मोदींनी सर्व स्तरातील जनतेसाठी विविध घोषणांचा पाऊस पडला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घर घेणाऱ्यांना गृहकर्जावर मोठी सूट देण्यात आली आहे. तसंच गर्भवती महिलांसाठी 6,000ची मदत जाहीर करण्यात आली आहे. याशिवाय शेतकरी, व्यापारी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील मोदींनी विविध योजना जाहीर केल्या.
घर बनाने के लिए 9 लाख रुपए तक के कर्ज पर ब्याज में 4% की छूट और 12 लाख रुपए तक के कर्ज पर ब्याज में 3% की छूट दी जाएगी। भ्रष्टाचार, काले धन के खिलाफ इस लड़ाई की सफलता के कारण ये चर्चा बहुत स्वाभाविक है कि अब बेईमानों का क्या होगा। भाइयों और बहनों, कानून कानून का काम करेगा, पूरी कठोरता से करेगा।
वास्तविकता ये है कि गरीबों से खींचो और अमीरों को सींचो। आज भी जो उनकी घोषणाएं हैं वो खोदा पहाड़ निकली चूहिया साबित हुई।
जो बेघर वाले लोग हैं, करोड़ों करोड़ों इस देश में जो आदिवासी हैं, सब लोग हैं, ये सब कहीं भी जिक्र नहीं किया। भारी निराशा हुई। और ये बिल्कुल ये एक एक भारतवासी, एक एक व्यापारी और ईमानदारी से अपने छाती पर हाथ धर करके जो हम बोल रहे हैं उससे सहमत होंगे लोग।
उत्तर प्रदेशातील यादव कुटुंबातल्या यादवीत अखिलेश यादव यांची सरशी झाली आहे. कारण अवघ्या 12 तासात अखिलेश आणि रामगोपाल यांचं निलंबन मुलायम यांनी मागे घेतलंय. इतकंच नव्हे तर शिवपाल आणि अखिलेश या दोघांनीही जाहीर केलेल्या उमेदवारांच्या याद्या रद्द केल्या गेल्या. त्यामुळे आता नव्यानं मुलायम, अखिलेश आणि शिवपाल उमेदवारांची निवड करणार आहेत. काल अखिलेश आणि रामगोपाल यांचं निलंबन केल्यानंतर उत्तर प्रदेशात शिवपाल यांच्या विरोधातलं वातावरण तापलं होतं.
तो नेताजी का मुझे आदेश मिला है कि अखिलेश यादव और श्री राम गोपाल जी को तत्काल प्रभाव से अभी बहाल किया जाता है और उनका निष्कासन रद्द किया जाता है और सभी हम सब लोग मिलकर के सांप्रदायिक ताकतों से सब लोग मिलकर के लड़ेंगे।
देशातील राजकीय वर्तुळाचं लक्ष उत्तर प्रदेशकडे लागलेलं असतानाच अरुणाचल प्रदेशात मोठी उलथापालथ झाली आहे. कारण सत्ताधारी पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचलमधून निलंबित केलेले मुख्यमंत्री पेमा खांडू यांच्यासह एकूण 33 आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे एकूण 60 सदस्यीय विधानसभेत भाजपचे 11 अधिक 33 असे मिळून 44 आमदार झाले. त्यामुळे भाजपनं आता अरुणाचल प्रदेशमध्ये सत्ता स्थापन केली आहे. याशिवाय 2 अपक्षांनीही भाजपची कास धरली आहे. भाजपचे राष्ट्रीय महासचिव राम माधव यांनी ट्विट करून अरुणाचलमध्ये आता भाजपने सरकार स्थापन केल्याचं म्हटलंय. भारताचे लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या जागी लेफ्टनंट जनरल बिपिन रावत यांनी लष्कर प्रमुख पदाची सूत्र हाती घेतली आहेत. भारताचे माजी लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग यांना शेवटच्या दिवशी गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. 1978 मध्ये गोरखा रायफल्समधून रावत यांनी लष्करातील सेवेत सुरुवात केली होती. त्यांनी चीन पाकिस्तान सीमेवरच्या भारतीय तुकड्यांचं नेतृत्व केलंय. तर भारतीय वायुदलाचे प्रमुख अरूप राहा हे देखील सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या जागी एअर मार्शल BS Dhanoa यांची वायुसेना प्रमुख पदाची जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांनी कारगिल युद्धावेळी रात्रीच्या अनेक मोहिमांमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली.